आपल्यावर जी वेळ आली ती आपल्या मुलांवर येऊ नये असं प्रत्येक पालकाला वाटत असते. यासाठी मुलांच्या शाळेपासून उच्च शिक्षणापर्यंत पैसे कमी पडू नये यासाठी पालक अहोरात्र कष्ट करत असतात. मात्र फक्त मेहनत जास्त केल्याने तुम्ही श्रीमंत होणार नाहीत, तर मुलांच्या आर्थिक भविष्यासाठी लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करणे महत्त्वाचे आहे. आजकाल लोक एस आय पीद्वारे म्युच्युअल फंडात पैसे गुंतवण्यास पसंती देत आहेत. तुम्ही देखील योग्य सूत्र वापरून म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू शकता. तुमचं मूल दहा वर्षांचं होईपर्यंत त्याच्या खात्यावर एक कोटी रुपयांचा निधी सहज जमा होऊ शकतो. कसं ते आता आपण पाहूया. आता म्युच्युअल फंडात एस आय पी कशी करावी किंवा करावी लागेल, तर म्युच्युअल फंड एस आय पीमध्ये दरमहा थोडीशी रक्कम गुंतवून तुम्ही चांगली रक्कम जमा करू शकता. तुम्ही जर तुमच्या पाल्यासाठी म्युच्युअल फंड एस आय पीमध्ये दीर्घकाळ गुंतवणूक केली तर कोट्याधीश होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखणार नाही. आज आम्ही तुम्हाला म्युच्युअल फंड एस आय पीद्वारे दहा वर्षात एक कोटी रुपयांचा निधी कसा गोळा करू शकतो याचं गणित सांगतो. आता यामध्ये कशा पद्धतीने आणि किती रक्कम गुंतवावी लागेल ते पाहू. जर तुम्हाला म्युच्युअल फंड एस आय पीद्वारे दहा वर्षात एक कोटी रुपयांपर्यंत निधी गोळा करायचा असेल तर तुम्हाला top up S I P mutual फंडला लागू करावं लागेल किंवा त्यामध्ये तुम्हाला एस आय पी करावी लागेल. म्हणजेच तुम्हाला तुमची मासिक गुंतवणूक दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढवावी लागेल. दहा वर्षात एक कोटी रुपयांचा फंड जमा करण्यासाठी तुम्हाला दरमहा चौवेचाळीस हजार रुपये गुंतवावे लागतील. यामध्ये सरासरी बारा टक्के इतका परतावा ग्राह्य धरला आहे. अशा प्रकारे तुम्ही एकूण अठ्ठ्याण्णव लाख सत्तावन्न हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांचा निधी गोळा करू शकता. आता यामध्ये तुमची जोखीम घेण्याची क्षमता कशी आहे आणि त्यावरून तुम्ही कशा पद्धतीमध्ये गुंतवणूक करू शकता ते पाहू. तुम्ही किती धोका पत्करू शकता हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कमी धोका घेऊ इच्छित असाल तर डेट फंड किंवा कमी अस्थिरता असलेली इक्विटी फंड, जसे की लार्ज कॅप, हे निवडावे लागतील. जास्त धोका घेण्याची तयारी असल्यास स्मॉल कॅप किंवा सेक्टर आधारित इक्विटी फंड याचा विचार करू शकता. आता त्या फंडाची कामगिरी आणि सातत्य हे पण पाहावं लागेल. जसे की त्या फंडाचे मागील तीन, पाच आणि दहा वर्षाचा परतावा तपासावा लागेल. सातत्याने चांगली कामगिरी करणाऱ्या फंडालाच प्राधान्य द्यावे लागेल. पण केवळ मागील कामगिरीवर अवलंबून न राहता फंडाच्या सातत्यावर लक्ष द्यावे लागेल. तो विविध बाजार स्थितीत कसा काम करतो. आता खर्चाचे प्रमाण. एक्सपेन्स रेशो म्हणजे फंड व्यवस्थापनाचा वार्षिक खर्च. कमी एक्सपेन्स रेशो असलेले फंड निवडावे लागतील, कारण जास्त खर्च तुमच्या एकूण परताव्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. दोन सारख्या कामगिरी करणाऱ्या फंड्समध्ये कमी खर्चाचा फंड अधिक फायदेशीर ठरू शकतो. आता फंड व्यवस्थापन टीम आणि पोर्टफोलिओची पण गुंतवणूक पाहावी लागेल. फंड व्यवस्थापन टीमचा अनुभव आणि ट्रॅक रेकॉर्ड तपासावा लागेल. अनुभवी आणि स्थिर असलेली टीम फंड अधिक चांगले मानले जातात. इक्विटी फंडाच्या बाबतीत फंड कोणत्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करत आहे आणि डेट फंडाच्या बाबतीत कोणत्या प्रकारच्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करत आहे याची माहिती घ्या. चांगल्या गुणवत्तेच्या पोर्टफोलिओमध्ये दीर्घकाळ चांगला परतावा मिळतो. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही म्युच्युअल फंड निवडताल त्यावेळेला ह्या सर्व बाबी तपासून घ्या आणि जशी जशी गुंतवणूक करत जाताल तसं तसं येणारा काळ तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरू शकतो.